झाले हो आणि अजूनसुद्धा आमच्या खात्यामध्ये पगार जमा झालेला नाही. साहेब, आम्ही रूम करून बाहेरगावी राहत आहोत. रूमचं भाडं द्यायचं आहे, मेसचं भाडं द्यायचं आहे आणि अजूनसुद्धा आमच्या खात्यामध्ये 6,000, 8,000 आणि 10,000 रुपये पगार जमा झाला नाही. साहेब, तुम्हीच सांगा आम्ही कसं जगायचं? अशा प्रकारची मागणी या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे विद्यार्थी काम करत आहेत त्यापैकी एका विद्यार्थ्याने अक्षरशः आम्हाला फोन लावून असं सांगितलेलं आहे. मला खूप वाईट वाटलं त्यावेळेला, इतकं वाईट वाटलं की तुम्ही विचारू नका. अहो, ज्या मुलांना फक्त खात्यावरती 6,000 रुपये, 8,000 रुपये आणि 10 रुपये मिळत आहेत, 1,10,000 विद्यार्थ्यांची नियुक्ती झालेली आहे आणि आचारसंहिता झाल्यानंतर आता 3 महिने झाले त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पगार आलेला नाही आहे. त्यामुळं त्यांच्या मनामध्ये किती दुःख, किती वेदना असतील याचा विचार केला झाला पाहिजे. आणि म्हणून साहेब, काहीही करा, आमचा पगार त्या ठिकाणी जमा करा, अशी आर्तहाक मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्य करत असलेल्या एका युवकाने नाव न सांगण्याच्या अटीवरती या ठिकाणी आम्हाला सांगितलेलं आहे. मित्र हो, मला सांगा तुम्ही, आपल्याला साधारणतः रुजू होऊन 3 महिने झालेले आहेत आणि अनेक असे युवक आहेत की ज्यांच्या खात्यावरती अजून पैसे जमा झालेले नाहीत. पगार किती मिळणार आहे? 6,000, 8,000 आणि 10,000. कंत्राट आपली जो कॉन्ट्रॅक्ट आहे तो किती महिन्यासाठी आहे? तर 6 महिन्यासाठी आहे. आणि पूर्ण वेळ नोकरीची शाश्वती आहे का? ती सुद्धा नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये एक युवक मला असा म्हणाला की साहेब, प्रचंड अडचण होती, खूप अडचण होती आणि म्हणून चला बा 6,000 का होईना म्हणून मी जॉईन केलं, परंतु आता 3 महिने झाले अजूनसुद्धा खात्यावर 1 रुपयासुद्धा जमा झालेला नाही आहे. आता खरं पाहिलं तर शासनाची सुद्धा यामध्ये थोडीशी अडचण अशी निर्माण झाली मित्र हो, की त्या ठिकाणी खरं पाहिलं तर आचारसंहिता सुरू होती. आचारसंहिता सुरू असल्यामुळे खात्यावरती पगार जमा करणं हे शक्य नव्हतं शासनाला. परंतु मला काही आपले जे व्हिडिओ आपण सातत्याने टाकत आहोत त्याच्यावरती एक कमेंट अशी आली की मला पगार मिळालेला आहे, माझं विद्यावेतन जमा झालं. तर त्याचा मेसेज बघून आम्हाला खूप आनंद झाला, कारण की शेवटी आपण काम करतो आणि आपल्याला माहिती आहे की काम करत असताना पैशाला जास्त किंमत आहे, माणसापेक्षा जास्त किंमत ही पैशाला आहे. आपले घरचे, समाजातले माणसं अनेक जण आपल्याला विचारत असतात की तू आता किती रुपये कमवत आहेस, तुला पगार किती आहे, पर्मनंट झालास की नाही. आता प्रश्न असा पडतो की आपल्याला 6,000, 8,000 आणि 10,000 रुपये जर पगार मिळत असेल तर कुणाला सांगायचं की मला 6,000 रुपये पगार मिळत आहे. 6,000 रुपयामध्ये सध्या काय होते? तर युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे विद्यार्थी काम करत आहेत, अत्यंत तळमळीनं काम करत आहेत, घरची परिस्थिती गरीब आहेत म्हणून काम करत आहेत, अशा माझ्या युवकांच्या खात्यामध्ये अजून पैसे जमा झालेले नाही आहेत. ते मनापासून रडत आहेत, त्यांना मनापासून खूप अडचणी त्यांना भोगाव्या लागत आहेत.
काही विद्यार्थ्यांनी निश्चितच ते घरचे कौटुंबिक परिस्थिती त्यांची चांगली आहे, त्यामुळे ते सहज त्या ठिकाणी काही करू शकतात. परंतु माझे अनेक बांधव असे आहेत की ज्यांच्याकडे खर्चण्यासाठी पैसे नाही आहेत आणि रूम करून राहत आहेत. त्यांना असं वाटलं की आपल्याला प्रत्येक महिन्याला पैसे मिळतील, काम करायचं, परंतु जर खात्यामध्ये पैसे येत नसतील तर मग त्या उशिरा आलेल्या पैशाला तेवढी किंमत नसते, कारण की जो वेळ भागून नेतो तीच पैसा खरं तर आपल्या कामी पडत असतो. मग असे जे माझे बांधव आहेत ते आज प्रचंड निराशेमध्ये आलेले आहेत. तर माझ्या अशा सर्व भावांना, माझ्या सर्व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत काम करणाऱ्या माझ्या सर्व भावांना एक विनंती आहे, बाबा हो, खचून जाऊ नका, धीर ठेवा, संयम ठेवा आणि निश्चितच आपल्या खात्यामध्ये पगार हा लवकर जमा होईल अशा प्रकारची आशा बाळगा. एकदा 3 महिन्याचे पगार आले की एकदाच रूम भाडं देऊन टाका, एकदाच मेसवाल्याचे पैसे देऊन टाका आणि सोबतच आपल्या इतर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सातत्यानं सुरू ठेवा. अभ्यास बंद पडू देऊ नका, अभ्यासामध्ये खंड पडू देऊ नका, कारण की परमनंटचा GR जेव्हा निघेल तेव्हा निघेल आणि जर वेळेवर समजा आपल्या बाजूने निकाल लागला नाही तर मग अडचण व्हायला नको. म्हणून धीर न हारता, संयम न हारता या ठिकाणी निश्चित आपल्या खात्यामध्ये लवकरच पगार जमा होईल अशा प्रकारची आशा अपेक्षा आपण ठेवूयात. आणि एक शासनाकडे सुद्धा विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की माझे अनेक बांधव असे आहेत की ज्यांच्या खात्यामध्ये आणखीनही विद्यावेतन जमा झालेलं नाही आहे. साहेब काहीही करा, 3 महिने झाले आमच्या खात्यामध्ये पगार नाही आहे, कृपया लवकरात लवकर या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या 1,10,000 युवकांच्या खात्यामध्ये तात्काळ या ठिकाणी पैसे जमा करावे ही आम्ही या ठिकाणी शासनाला विनंती करतो. कारण की शासनाला तशी विनंती करणं अनिवार्य आहे, गरजेचं आहे आणि शासनसुद्धा द्यायला तयार आहे. परंतु त्या ठिकाणी आपल्या सर्वांना कल्पना आहे की आचारसंहिता सुरू होती, परंतु आता निकाल लागलेला आहे, निवडणुकीचा निकाल लागला, शपथविधी झाली. शपथविधी समजा आता 2 दिवसांनी होणार आहे, 5 तारखेला सायंकाळी 5 वाजता. त्यानंतर आपल्या खात्याला मंत्री मिळणार आहेत आणि एकदा जर आपल्याला खात्याला मंत्री मिळाले तर विद्यावेतन लवकरच जमा होईल. परंतु अडचणी मात्र ज्या आहेत युवकांसमोरच्या त्या कमी होताना दिसत नाही आहेत. म्हणून साहेब विनंती आहे की आम्हाला परमनंट करा आणि आमचे जे युवक आहेत, बांधव आहेत, तर त्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर विद्यावेतन जमा करा. खूप खूप धन्यवाद.